नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात अजूनही आरक्षणाचा मुद्दा सुटला नाही. आता धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यास आदिवासी आमदारांनी विरोध केला आहे. हे सर्व आमदार सोमवारी मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. सोमवारच्या बैठकीत काही निर्णय न झाल्यास सर्व पंचवीस आदिवासी आमदार सामूहिक राजीनामे देणार आहेत. याबाबतची माहिती काँग्रेसचे इगतपुरीचे आमदार hiraman khoskar यांनी दिली आहे. दरम्यान राज्यात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे. अशा विविध समाजांमध्ये आरक्षणाची मागणी जोर धरत असल्याने सत्ताधारी पक्षांसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. त्यामुळे आता सत्ताधारी यावर कसा तोडगा काढणार हे पाहावे लागेल. इगतपुरीचे आमदार hiraman khoskar म्हणाले, राज्य सरकारला अशा प्रकारचे आरक्षण देण्याचा अधिकारच नाही, पण तरीही सरकारमधील काही जण अशी आश्वासने देत आहेत. काल नरहरी झिरवाळ साहेबांनी देखील या विषयावर चर्चा केली आहे. आमदार hiraman khoskar म्हणाले, धनगर आणि धनगड यामध्ये खूप मोठा फरक आहे. यावेळी आमदार hiraman khoskar यांनी आदिवासी तरुणांच्या नोकरी आणि रोजगाराचाही प्रश्न उपस्थित केला. ते म्हणाले, आज अनेक आदिवासी तरुण शिकलेले आहेत, तरीही त्यांच्या हाताला काम नाही. अशा परिस्थितीत जर इतरांना आरक्षण दिले तर आमच्या मुलांना काय राहणार? त्यांना वेगळे आरक्षण द्यावं, त्याला आमचा विरोध नाही, पण तरीही असा काही निर्णय घेतल्यास आम्ही सर्व पंचवीस आदिवासी आमदार राजीनामे देऊ. तर मित्रांनो, आरक्षणबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.